नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 20/02/2026. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 355 गाड्याची आवक आहे. शेतकरी बंधूंनो, गेल्या एक वर्षभरापासून केंद्र सरकार फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निर्यातीचं धोरण अवलंबून ठेवत आहे. थोडक्यात कायम निर्यातीमध्ये धरसोड करत असल्यामुळं आखाती देशांना याचा फटका बसत आहे. त्यामुळं आता आखाती देशामध्ये प्रामुख्यानं शेजारील बांगलादेशनं भारताच्या अशा या अस्थिर धोरणामुळं पाकिस्तानमधून कांदा आयात करायचं ठरवल्यामुळं पाकिस्तानला आता बांगलादेशची बाजारपेठ ही अत्यंत चांगली असून त्यांची साठगाठ आता ह्या गेल्या वर्षभरामध्ये झालेली आहे. केंद्र सरकारनं कायम राजकारण करत भारतीय शेतकऱ्याचा बळी देऊन आपली पोळी भाजून घेत असल्यामुळं आजच्या घडीला भारतीय कांद्याला मागणी आखाती देशामध्ये सुद्धा कमी आहे. एकूणच भारतीय शेतकरी हा राजकीय बळी ठरला आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन कांदा हा 1600 ते 2100 होता, तर एक नंबर कांदा हा 1300 ते 1500 असा होता. नमस्कार.